नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळा लागलेला आहे, बरेचसे शेतकरी मित्र तिळाची पेरणी करत आहे आणि तुम्ही थंबनेल बघून माझ्या व्हिडिओला क्लिक केले असेल तर आपण आज या व्हिडिओमध्ये तीळ, उन्हाळी तीळ व्यवस्थापन, काढणी, पेरणीपासून तर काढणीपर्यंत आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि व्हिडिओला शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ थोडा लंबा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तर चला तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर आपण सध्याच आपण जॅकी 9218 हरभरामध्ये आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, तीळ, आता आपल्याला तीळ पेरणी करायची आहे. बरेचसे शेतकरी मित्र ज्या शेतकऱ्यांजवळ आता जमीन खाली आहे तर तीळ लागवड करतच आहे. तर बघा, तीळ हे तेलबियाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो. तेलाचं प्रमाण जास्त आहे तिळामध्ये आणि बरेचसे शेतकरी मित्र उन्हाळी तीळ पेरतात. तर याला हवामान आणि जमीन कशी पाहिजे शेतकरी मित्रांनो, हवामान कसं पाहिजे म्हणजे वातावरण. बघा, तीळ पीक खरीप, अर्धरब्बी, उन्हाळी या तिन्ही हंगामात घेता येते शेतकरी मित्रांनो. या पिकास 25 ते 27 अंश तापमान पाहिजे शेतकरी मित्रांनो, पोषक तापमान पाहिजे, हे पोषक तापमान आहे. आणि सतत येणाऱ्या पावसाचा जो उत्पन्नावर जो पिकावर परिणाम पडतो ना शेतकरी मित्रांनो, त्याला बोंडसड होते नाही का, जे बोंड्या येते तेव्हा त्याच्यावर बोंडसड होते. तर जमीन कोणशी निवडावी बघा, जमीन तिळाचे पीक चांगला म्हणजे तिळाचे पीक चांगली निचरा करणारी जमीन पाहिजे तिळाला. म्हणजे पाणी जमीन जर तुमची चांगली निचरा करणारी असन तर बेस्ट आहे शेतकरी मित्रांनो. कारण की पाणी जर साचून राहिलं तर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, तीळ पिकाची हाईट नाही वाढत आणि बरेचसे असे पिकावर विपरीत परिणाम पडतात. या तीळ पिकाला पाणी निचरा करणारी जमीन पाहिजे. आणि हवामान कसं पाहिजे शेतकरी मित्रांनो, 25 ते 27 अंश सेल्सिअस चांगलं ताप म्हणजे वातावरणात हे पीक येते. तर आता मग पाहूया शेतकरी मित्रांनो, पूर्व मशागत आणि भरखते. आता मशागत कोणती करावी बघा, तिळाचे बियाणे बारीक असते, या बारीक असल्याने उन्हाळ्यात उभी आणि आडवी वखरणी करावी. उभी आणि आडवी वखरणी. पहिले काय करा शेतकरी मित्रांनो, पहिले जमीन पंजी ट्रॅक्टरच्या सहाय्याने पंजीने वखरून घ्यावी, म्हणजे पंजी मारून घ्यावी. नंतर तुम्ही वखराच्या सहाय्याने चांगली भुसभुशीत जमीन करावी शेतकरी मित्रांनो आणि भुसभुशीत तयार करावी.
नंतर काळी कचरा वेचून घ्यावा शेतकरी मित्रांनो. जमिनीमधला जो काही काळी कचरा असेल, वखर पाड्या दिल्या की काही काळी कचरा राहतो, तो काळी कचरा वेचून घ्यावा आणि पठाल करून पेरणी करावी. जोडीच्या साहाय्याने पठाल करायची जमीन आणि पठाल करून आपली पेरणी पूर्ण करावी शेतकरी मित्रांनो. आणि पेरणी झाल्यानंतर तर बियाण्याचे हेक्टरी प्रमाण शेतकरी मित्रांनो, मी हेक्टरी प्रमाण सांगतो. उन्हाळीसाठी हेक्टरी प्रमाण आहे 3 ते 4 किलो. तुम्ही एकरी 2 किलो वापरू शकता शेतकरी मित्रांनो. उन्हाळी आहे, झाडाची संख्या कमी न होता जास्तच असली पाहिजे, कारण की उन्हाळीमध्ये जास्त तापमानाच्या कारणानं झाड वाढत नाही बरोबर, हाईट नाही होत आणि झाड मरतातही. तर एकरी 2 किलो बियाणं व्यवस्थित आहे शेतकरी मित्रांनो. नंतर पाहूया शेतकरी मित्रांनो बेस प्रक्रिया. पेरणीपूर्वी आपण काय करायला पाहिजे शेतकरी मित्रांनो, बियाणाला थायरम लावून घ्यावे. थायरम लावणं आवश्यक आहे, कारण की बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे, कारण की उन्हाळ्यातही पाणी असल्याच्या कारणानं, कारण की मॉइश्चरचं प्रमाण जास्त राहते आणि आजूबाजूचीही कीटकाचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये होतो, कारण की बाकी शेतामध्ये ओलीत बंद राहते, आपल्या शेतात पाणी राहते उन्हाळ्यात, तर तिथं सगळे जीवजंतू येतात. तर आपल्या पिकावर प्रादुर्भाव नाही व्हावा तर थायरम लावावं शेतकरी मित्रांनो. हे 3 ग्राम शेतकरी मित्रांनो बुरशीनाशक प्रति किलोला 3 ग्राम आणि टायकोडर्मा 4 ग्राम असं बियाण्याची बीज प्रक्रिया करावी. आणि पेरणीची वेळ कोणती आहे शेतकरी मित्रांनो, उन्हाळी फेब्रुवारीचा पहिल्या आठवड्यामध्येही तुम्ही पेरणी करू शकता. आणि पेरणीची पद्धत, बियाणे फार बारीक असल्यामुळे, बघा बियाणे फार बारीक असल्यामुळे त्यात वाळू घेऊ शकता तुम्ही, रेतीचा वाळू किंवा गाळलेले शेणखत किंवा राख. आता हे जुनी पद्धत आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. आता ह्या पद्धतीचा अवलंब करतात शेतकरी. तर आता तुम्ही जे खाद्य देत असाल शेतकरी मित्रांनो, नत्र स्फुरद पालाश, आता आपल्या तिळाला कोणतं खत पाहिजे उन्हाळ्यात, म्हणजे तिन्ही ऋतूमध्ये आपण हे खत पोटॅश पाहिजे आणि नत्र पाहिजे. तर तुम्ही 10-26-26 हे खत घेऊन किंवा DAP घेऊन, चांगलं दाणेदार खत घेऊन त्या खतामध्येही मिसळून तुम्ही तिळाची पेरणी करू शकता.
पेरणी करावी शेतकरी मित्रांनो. म्हणजे बघा, तिळाला जर तुम्ही बीज प्रक्रिया नाही केली तर तीळ बुरशी येऊन म्हणजे व्यवस्थित निघणार नाही शेतकरी मित्रांनो. आवश्यक आहे बीज प्रक्रिया करणे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं पेरणीची पद्धत. आता बघूया शेतकरी मित्रांनो रासायनिक खताची मात्रा. बघा, पेरणीपूर्वी शेतकरी मित्रांनो तुम्ही एकरी हेक्टरीचं प्रमाण बघूया. 12 किलो तुम्ही देऊ शकता शेतकरी मित्रांनो नत्र, आणि स्फुरदही 12 किलो तुम्ही हेक्टरी देऊ शकता. तर तसंच तुम्ही पहिलेच पेरणीसोबतच तुम्ही एक बॅग नत्र आणि एक बॅग स्फुरद दिलं तर नंतर तुम्हाला पेरणीच्या 15-20 दिवसानंतर खत द्यावे लागणार नाही शेतकरी मित्रांनो. एकाच वेळी देऊन द्यायचं. आणि दुसरं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो आपण आंतर mashgat. बघा, आवश्यकतेनुसार 2 ते 3 कोळपण्या कराव्या. आवश्यकतेनुसार, जा तुमच्या जमिनीमध्ये जर तणकट असेल आवश्यकतेनुसार 2 ते 3 कोळपण्या कराव्या. याची काळजी घ्यावी की एक महिना आपलं पीक तणमुक्त राहणार, एक महिना तणमुक्त पीक राहणार याची आवश्यकता घ्यावी. आणि ओलीत व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो, आता ओलीत व्यवस्थापन कसं आहे, उन्हाळ्या पिकास आवश्यकतेनुसार पेरणीपूर्वी, पेरणीनंतर ताबडतोब व नंतर जमिनीच्या म्हणजे वापसा आला की 12 ते 15 दिवसांनी आपण ओलीत करावे. म्हणजे तुम्हाला समजलं का शेतकरी मित्रांनो, तुम्ही पेरणी केली, पेरणी केल्यानंतर आपण लगेच पाणी देतो, पाणी दिल्यानंतर तीळ निघतो, तीळ निघाल्यानंतर प्रत्येक फेर 12 ते 15 दिवसांनी आपला गेलाच पाहिजे शेतकरी मित्रांनो. फुलावर जेव्हा तुमचं पीक तीळ फुलावर येतं मित्रांनो, जेव्हा तुमचं तीळ पीक फुलावर येतं तेव्हा पाणी न देता पहिलेच पाणी द्यावं पीक फुलावर याच्या अगोदर. आणि फूल आपलं बोंडीमध्ये रूपांतर झालं की नंतर पाणी द्यावं. ओलीत झालं, ओलीत व्यवस्थापन झालं. आता जसजसं टेम्परेचर वाढेल आपल्या जमिनीनुसार तुम्ही पाण्याच्या पाळ्या द्याव्या. आता कापणीवर मळणी, आता कापणी कशी करावी, कसं ओळखावं. बघा, तिळाची कापणी आपण जेव्हा करतो ना शेतकरी, तिळाची कापणी उशीर झाल्यास उशीर नाही होऊ द्यायचा. जर उशीर झाल्यास बोंड्या फुटतात, सडते व नुकसान होते. त्यामुळे कापणी वेळेवर करावी. झाडाची पाने पिवळी पडून बोंड्या पिवळ्या होण्यास सुरुवात होताच पीक कापणीस तयार झाले असे समजावे शेतकरी मित्रांनो. आणि ताबडतोब पेंढ्या बांधून त्या उभ्या राखून रचून ठेवाव्यात. 3 ते 4 दिवसात किंवा 5 ते 6 दिवसात उभ्या करून. आणि आता मशीन निघाले आहे शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी मित्र मशीनचा अवलंब करतात किंवा अजूनही पेट्या झाडतात शेतामध्येच फारीवर. तर असं जर केलं ना शेतकरी मित्रांनो, आपण अशी पेरणी केली तर चांगला उतारा मिळतो. आणि हेक्टरी उत्पादन पीक हे 90 ते 100 दिवसातच आहे शेतकरी मित्रांनो. 8 ते 10 क्विंटल आपल्याला हेक्टरी उत्पादन होते. तर एकरी 4 ते 5 क्विंटल आपल्याला उत्पादन आपण घेऊ शकतो. आता बरेचसे शेतकरी मित्र आहेत चांगलं उत्पादन घेतात. दुसरं आहे शेतकरी मित्रांनो, आता रोग राहिले. रोग हे बुरशी येतात जास्त. आणि तुम्हाला बोंड्या जेव्हा येतं ना, जेव्हा बोंड्या येतं तेव्हा मिट्टू जास्त त्रास देतं. तर तुम्ही याला सापडे लावून किंवा साऊंड सिस्टीम लावून तुम्ही दिवसा एखादा स्पीकर लावून आपलं शेतकरी जुगाड करून तुम्ही एक असा आवाज येईल, दिवसभर आवाज फिरत राहील शेतामध्ये, तसं तुम्ही एक जुगाड करू शकता. कारण की बोंड्या आल्या की मुट्टू जास्त त्रास देतात. तर आता कीटकनाशकाची फवारणी वेळोवेळी करावी शेतकरी मित्रांनो, कारण की बोंड्या सड येतात, पाने पिवळी पडतात. तर 05234 विद्रवक खत आणि रसशोषण करणारी किडी पण येतात. कारण की उन्हाळीमध्ये आपल्याच शेतात ओलीत राहते, आजूबाजूच्या शेतात राहत नाही. मॉइश्चरपणा जास्त येतो, ओलसरपणा जास्त असतो आपल्या शेतात. तर आपल्या शेतामध्ये किडीचा प्रादुर्भाव जास्त होतो. तर बारकाई नक्षाने लक्षपूर्वक करून कीटकनाशकाची फवारणी करावी शेतकरी मित्रांनो. आपली पिकाची अवस्था पाहून व्यवस्था लावावी. आता बियाणं कोणतं घ्यावं शेतकरी मित्रांनो, तर बियाणं बघा, आता तिळाचे सुधारित बियाणं बघा, आता वेगवेगळे आहे, हंगामानुसार सांगतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी. आता खरीप हंगामामध्ये JLT 7 Tapi फुलावर येण्याचा कालावधी आहे शेतकरी मित्रांनो 35 ते 37 आणि याचा परिपक्वता 80 ते 85 दिवसात परिपक्वता होते. आणि याचे 1000 दाण्याचे वजन आहे शेतकरी मित्रांनो 3 ते 4 दाणे, 3 ते 4 ग्राम. आणि दाण्यांचा रंग पांढरा आहे. हेक्टरी उत्पादन 4 ते 8 क्विंटल होते शेतकरी मित्रांनो. तेलाचे प्रमाण याच्यात 47 ते 49% आहे.
आणि TC 25 हे खरीप हंगामातलं आहे शेतकरी मित्रांनो बियाणं. याचा पण फुलावर येण्याचा कालावधी 34 ते 36 आहे आणि परिपक्वता होण्याचा कालावधी 80 ते 85 आणि 1000 दाण्याचे वजन आहे 3 ते 4 ग्राम, पांढरा कलर आहे, 4 ते 9 क्विंटल हेक्टरी उत्पादन आणि 47 ते 48 ग्राम तेलाचे प्रमाण आहे, टक्केवारी आहे ते. आणि AKT 64 हे पण खरीप हंगामात घेतले जाते. 35 ते 40 फुलावर येण्याचा कालावधी आहे आणि परिपक्वता होण्याचा कालावधी आहे शेतकरी 85 ते 90 दिवस आणि 1000 दाण्याचे वजन आहे 3 ग्राम. याचा पण पांढरा आहे शेतकरी मित्रांनो कलर, पांढरा मडकट कलर आहे तो याचा. आणि हेक्टरी उत्पादन 5 ते 9 आहे आणि तेलाचे प्रमाण 47-48 ग्राम आहे. आणि अर्धरब्बी म्हणजे शेतकरी मित्रांनो सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापासून तुम्ही तीळ पेरू शकता. आणि याचा 60 दिवसाचा कालावधी आहे. अर्धरब्बीमध्ये N8 नावाची व्हेरायटी आहे, हे पण आपण पेरणी करू शकतो. 60 दिवसाचा कालावधी आहे फुलावर येण्याचा कालावधी आणि परिपक्वता कालावधी आहे 120 दिवसाचा आणि 1000 दाण्याचे वजन आहे 3 ग्राम आणि करडा पांढरी असा रंग आहे त्याचा आणि 4 ते 7 क्विंटल उत्पादन होते हेक्टरी आणि तेलाचे प्रमाण 50 ते 51 ग्राम आहे. वजनदार आहे हे बियाणं. आणि उन्हाळी शेतकरी मित्रांनो, आता उन्हाळी जे बियाणं आहे ना ते आहे L38. या फुलावर येण्याचा कालावधी आहे 49 दिवस आणि परिपक्वताचा कालावधी आहे 90 ते 95 दिवस आणि 1000 दाण्याचे वजन आहे शेतकरी मित्रांनो 3 ते 3.5 ग्राम, पांढरा कलर आहे. हेक्टरी उत्पादन 5 ते 6 क्विंटल होते आणि तेलाचे प्रमाण 45 ते 46 ग्राम आहे. आता AKT 101 ह्या पण 48 दिवसात, 48 ते 50 दिवसात फुलावर येतो आणि परिपक्वता होण्याचा कालावधी आहे शेतकरी मित्रांनो 90 ते 95 दिवस आणि 1000 दाण्याचे वजन आहे 3 ते 3.5 ग्राम आणि दाण्याचा रंग आहे पांढरा आणि हेक्टरी उत्पादन आहे शेतकरी मित्रांनो 5 ते 6 आणि किंवा 8 ते 10 आपल्या जमिनीनुसार आणि तेलाचे प्रमाण आहे 48 ते 49%. असं आपलं तेल बियाणं पीक आहे शेतकरी मित्रांनो, तिळाचं पीक आहे. तर तुम्ही जर अशी मशागत केली, अशी जमिनीची निवड केली, पाणी निसर्ग करणारी जमिनीची निवड केली, वखर वाखीर भुसभुशीत जमीन केली, खताचे प्रमाण योग्य दिले, योग्य पेरणी केली आणि एक महिना तणमुक्त ठेवायचं जमीन, तर चांगला उत्पादन मिळू शकते शेतकरी मित्रांनो. तर उन्हाळी तीळचा ॲव्हरेज 5 ते 6, 5, 6, 7पर्यंत शेतकरी उत्पादन घेतात एकरी, चांगली मशागत करून, चांगलं नियोजन करून. तर उन्हाळ्यात रस शोषण करणारी किडी जास्त येते, तर याच्यावर लक्ष ठेवणे.
तर ही माहिती कशी वाटली शेतकरी मित्रांनो, नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.